नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हरभऱ्याला कोणतं खत द्यावं ही नेहमीच शेतकरी शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, संभ्रम असतो. तर हरभऱ्याला आपण जमिनीनुसार जर खत दिलं तर ते जास्त फायद्याचं होते. कोणत्याही जमिनीत एकच खताचा ग्रेड वापरणं हे योग्य नसून आपल्या जमिनीनुसार त्यात नत्राचं प्रमाण कमी जास्त किती आहे त्यानुसार खत द्यावं. पहिली गोष्ट म्हणजे हरभऱ्याच्या मुळावर गाठी असतात, त्यामुळे ज्या पिकाच्या मुळावर गाठी असतात त्याला नत्राची गरज कमी असते. त्यामुळं जसं आपण इतर पिकांमध्ये नंतर युरिया देतो, हरभऱ्याला युरिया द्यायची गरज नाही. मग पेरणीसोबत कोणतं खत द्यायचं? तर ज्या जमिनी एकदम भारी आहे तिथं दरवर्षी हरभऱ्याची खूप वाढ होते, अशा जमिनीमध्ये फक्त सिंगल सुपर फॉस्फेट द्या. आपण नत्राची गरज नसता नसल्यामुळे दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट पेरणीच्या आधी फेकून द्या किंवा पेरणीसोबत द्या. मध्यम जमिनीमध्ये जिथं हरभऱ्याची मध्यम वाढ होते अशा ठिकाणी DAP बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस हे खत देऊ शकता. आणि मध्यम किंवा हलक्या जमिनीमध्ये जिथं वाढ कमी होते, नत्राची कमतरता असते, अशा जमिनीमध्ये वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अधिक पोटॅश असे खतं देऊ शकता. या कोणत्याही खतामध्ये जीवाणू खतं वापरायचं असल्यास N P K boost D X हे आपण अर्धा किलो प्रति एकर देऊ शकता. तर मंडळी, जमिनीनुसार हरभऱ्याला खत द्या. एकच ग्रेड कोणत्याही जमिनीत न देता जमिनीनुसार आपण जर खत दिलं तर त्याची उपयुक्तता आपल्याला चांगली होईल. सोबत जीवाणू खताचा वापर करा. धन्यवाद.